हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळीच मस्त छान अशी चहाने आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपली रोजचीच नित्य देवपूजा आणि आपली कालची जी काही पूजा होती ती उचलून घ्यायची होती महालक्ष्मी मातेची. जितका वेळ आपल्याला पूजा मांडणी वगैरे करताना तितकंच दुसऱ्या दिवशी परत हे सगळं साहित्य व्यवस्थित जागच्या जागी ठेवणं, आणणं आणि परत म्हणजे नेक्स्ट टाईम पुढच्या गुरुवारी आपल्याला व्यवस्थित भेटेल अशा पद्धतीने व्यवस्थित करून घेणं ते सगळं. तर आता उत्तर पूजा करून घेतलेली आहे आणि बऱ्याच वेळेला ना आपण देवघरामध्ये दिवाबत्ती वगैरे करतो आणि दिवा लावून बाहेर जातो ना, त्यावेळेस खरंच आपण तितकंच म्हणजे मनोभावे आपण भगवंताची प्रार्थना करून देवपूजा वगैरे केलेली असते, तर तितकंच व्यवस्थित असं लक्ष देऊन आपण दिव्याची तेवढी काळजीही घेतली पाहिजे. नाही तर मग अन्यथा दिव्यावरती ना काच वगैरे ठेवायची, कारण बऱ्याच वेळेला आपण काय करतो, दिवा लावून देतो आणि आपल्याला कुठेतरी बाहेर वगैरे जायचं असलं त्यावेळेस मात्र मग दिवा इकडे तिकडे किंवा हवा लागून काही तिथे म्हणजे दुर्घटना होऊ नये याची काळजी आपण घ्यायची असते, कारण बऱ्याच वेळेला ना दिव्यामुळे सुद्धा काहीही होऊ शकतं. तर अशीच घटना म्हणजे झालेली आहे, म्हणून मी तुम्हाला तुमच्यासोबत म्हटलं शेअर करूया की आपण ज्यावेळेस देवघरामध्ये दिवा लावतो, आता नवीन आहे की आपण TV unit बनवतो ना त्यावेळेस तिथेच अटॅच आपण मंदिर वगैरे पण आता बऱ्याच ठिकाणी बनवलं जातं. तर तशा वेळेला आपण काय करतो, दिवा लावून देतो आणि मग कुठे आपल्याला इकडे तिकडे जायचं असेल, बाहेर काही काम असेल, कामानिमित्तच जायचं असेल तरच बाहेर जा दिवा लावल्यानंतर, अन्यथा नाही जरी दिवा लावला तरी पण चालतो. तर कारण एखाद्या वेळेस हवेने जर काही काही पण होऊ शकतं, त्यामुळे तेवढी आपण काळजी घेतली पाहिजे. आमच्या इकडे झालेला आहे प्रकार म्हणून सांगते की एखाद्या वेळेस आग वगैरे लागू शकते, काहीही दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे म्हटलं तुम्हालाही तुमच्यासोबत शेअर करूया हे हा जो अनुभव आलेला आहे तो, त्यासाठी फक्त तुम्हाला सांगितलं मी. कारण मला तरी आता मी असे दिवे वगैरे समया लावल्या ना, जरी मी या दोघींना घेण्यासाठी जरी बाहेर गेली ना तरीसुद्धा मला भीती वाटते, मी बाहेर जातच नाही. किंवा मग तेवढं म्हणजे व्यवस्थित त्याच्या आजूबाजूला दुसरं काही येणार नाही अशा पद्धतीने दिवे ठेवून जाते की त्या गोष्टींपासून आपण लांब राहू या हिशोबाने. तर असो मस्त छान अशी आपली शुक्रवारची पूजेची मांडणी जी आहे ती झालेली आहे. आणि आता मांडणी वगैरे झाल्यानंतर मग मंदिरात गेलेली होती. आपल्या झाडाला धतुऱ्याचं फूल जे होतं ते आलेलं होतं आणि ते शंभू महाराजांपर्यंत मला पोहोचवायचं होतं. एखादं फूल आल्यानंतरच म्हटलं आता झाड जे आहे ते काढून टाकेल कुंडीतलं. तर आता मंदिरात जाऊन दर्शन वगैरे झालेलं होतं आणि तिकडनं आल्यानंतर मग किचनवरचा तेवढा सगळा पसारा जो होता, जो काही तो पडलेला होता. आणि धतुऱ्याचं झाड जे आहे ना ते ठेवायचं नसतं घरामध्ये असं म्हणतात बरेच जण. तर मग आता ते उगलेलंच होतं त्याचं त्याचं आपोआप. जसं आपण पूजा वगैरे मांडते ना मी बऱ्याच वेळेला, तर ते निर्माल्यामध्ये किंवा पाण्यात एखादी बी वगैरे गेली असेल तर त्याचं झाड उगलेलं होतं. तर म्हटलं एखाद दुसरं फूल आलं की आपण देवाला वाहूया आणि मग त्यानंतरच हे झाड जे आहे ते कट करून घेऊयात, कारण त्याच्यामुळे मोगऱ्याचं झाड पूर्णपणे म्हणजे ते खुलतच नाही आहे, त्याची वाढ होत नाही आहे, ग्रोथ होत नाही त्याची. तर त्यासाठी तर आता काढून घेणार आहे ते झाड कुंडीतून. आणि तुम्ही बघितलंच की पिवळ्या रंगाच्या गुलाबाला किती मस्त छान छान अशी चार चार फुलं जी आहेत ती आलेली आहेत आणि मस्त वाटत आहे. तर त्यासोबतच तो अनुभवही मी तुमच्यासोबत शेअर केला की आपण काय काळजी घेतली पाहिजे असं दिवा वगैरे लावताना, कारण आमच्या इकडे हा प्रकार झालेला आहे आणि खूप जास्त मोठी म्हणजे त्यांचं नुकसान घरातलंच झालं आहे, असं काही कोणाला हे झालेलं नाही आहे, पण घरात खूप जास्त नुकसान झालेलं असल्यामुळे उगाच आपलं ध्यानी न मनी नसताना काही होऊ शकतं. म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं की आपण बाहेर जायचं असलं ना त्यावेळेस शक्यतोवर दिवा नाही जरी लावला ना तरी पण चालतो, किंवा अशा पद्धतीने दिवे वगैरे लावलेले असले तर मग आपण घरातून बाहेर जाणं टाळावं जोपर्यंत दिवा शांत होत नाही आपला तोपर्यंत. तर चला तुमच्याशी बोलता बोलता किचन वगैरे संपूर्ण माझं क्लीन करून झालेलं होतं आणि इकडच्या ओट्यावर तुम्ही बघितलंच किती सारा पसारा माझा पडलेला होता. आणि काल गुरुवार असल्यामुळे तिकडनं सामान वगैरे थोडंफार भाजीपाल्याचं किंवा कांदे बटाटे वगैरे असं साहित्य मी आणलेलं होतं आणि खारीक वगैरे आणलेली होती. तर हे सगळं साहित्य रात्री काही लावून घ्यायचं म्हणजे मूळच नव्हता, उपवासही होता आणि त्यातल्या त्यात परत बाकीची कामं मग नको वाटतात उपवास असल्यानंतर, तर काही ताकदच पुरत नव्हती. म्हटलं जाऊ द्या आता ही काही काम आपल्याने होत नाही. मग किचन ओट्यावर तसाच तो रात्रीचा पसारा पडलेला होता एका साईडला, तो आता संपूर्ण इकडचा ओटा म्हटलं आवरून घेऊया आधी. 2 मिनटात संपूर्ण इकडचा जो प्लॅटफॉर्म आहे किचनचा तो चकाचक करून घेऊयात. तर जे ते साहित्य त्याच्या जिथल्या तिथं वेळेवरती ठेवला गेला तरच घर छान आणि स्वच्छ दिसतं. तर तो आता आवरून घ्यायचा होता, अन्यथा मग आपल्यालाही ना त्या गोष्टींची सवय होऊन जाते की ही वस्तूची जागा इथेच आहे असं जर आपण मनाला ठरवून घेतलं तर मग तीही तसं बघण्याची आपल्याला सवय होऊन जाते आणि मग ते तसाच राहून जातो. तर छान असं किचन मस्त छान क्लीन झालेलं आहे दोघं साईडचं, त्या साईडचा ओटाही क्लीन करून घेतला आणि इकडचाही. अशा पद्धतीने नीटनेटकं छान एकदाचं किचन झालं म्हणजे निम्मे अर्धी कामं झाल्यात जमा आहे. तर आणि कढीपत्त्याचं झाड बघा, मागे खूपच सुकल्यासारखं झालेलं होतं, पण आता मस्त छान ग्रो करत आहे आणि नवीन पत्तेही आलेले आहेत, नाहीतर मध्ये खराब झालेलं होतं. खारीक मला खूप स्वस्त आणि मस्त मिळालेली आहे, 150 रुपये किलो. सिद्धीला घेताना गेलेली स्कूलमध्ये, तिकडे मिळालेली होती, पण 1च किलो घेतली गेली. नंतर म्हटलं जास्त तरी घेतली असती तर छान भेटली मला. आता तीही वाळवायला टाकते. म्हणजे आता पुढची तयारी आपली हिवाळ्याचे मेथीचे लाडू वगैरे बनवायचे, त्याची पुढची तयारी करण्यासाठी खारीक जी आहे ती आता उन्हामध्ये वाळवायला ठेवून देते, म्हणजे फोडून वगैरे मिक्सरमध्ये बारीक करून ठेवता येईल. आणि जे काही कांदे आणलेले होते ना ते इथं नीट करून घेत आहे. म्हणजे थोडीफार वरचेवर साल असते ना कांद्यांची, ती जरी काढून ठेवली तर जो आपला फ्रीजच्या खाली ट्रॅक आहे ना आपला कांदे बटाटे भरण्याचा, तो आपण काढतो ना ज्यावेळेस कांदे वगैरे काढायचे असले आपल्याला त्या टायमिंगला, तर तेव्हा मग त्याच्या खाली घाण पडत नाही. नाहीतर तसंच तसं जर कांदे आपण पिशवीतून आणून त्याच्यात ओतून ठेवले ना तर बऱ्याच वेळेला आपण ज्या टायमिंगला कांदे आपल्याला लागतात, लसूण लागतो ना त्याच्यातला, तेव्हा आपण उघडलाव करतो तर फ्रीजच्या खाली खूप सारी घाण त्याची पडत असते. तर अशा पद्धतीने वरचेवर जी काही थोडीफार सुकलेली साल आहे कांद्यांची ती काढून घेतली तर मग खाली खराबही होत नाही किंवा चांगले राहतात कांदेही. तर दुपारी ना मी व्हिडिओ एडिटिंग करत होती बेडरूममध्ये आणि तिकडे बसलेले असताना मग मी हे बघत होती याच्यातून की दुपारच्या टायमिंगला इथे ना सावली असते ना म्हणून पक्षी येतात. तर थोडंसं म्हटलं चला क्लिप तुमच्यासोबतही शेअर करूयात, त्यासाठी दाखवलेली आहे. आणि किती मस्त वाटतं ना ज्यावेळेस असे पक्षी आपल्या बाल्कनीमध्ये येतात. थोडेफार दाणे वगैरे, आता माझे शुक्रवारचे तांदळाचे दाणे वगैरे असतात ना, ते असले की मग मी झाडांना इथं टाकतच असते पक्ष्यांना दुपारच्या वेळेस थोडेफार. आणि त्यांना ना आपला थोडा जरी आवाज आला ना तरी मग ते उडून जातात लगेचच, थांबत नाही जागेवरती. तर चला संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आणि मग मी दूध आणलेलं होतं, दूध आता इथे तापवायला ठेवत आहे. आणि स्वयंपाक जो आहे ना मी बऱ्यापैकी म्हणजे भाजी चपाती वगैरे सगळं लवकर करून टाकलेलं होतं, कारण पोथी वगैरे 6 नंतर वाजते, त्याच्या आधी मी संपूर्ण स्वयंपाक करून घेतलेला होता. आणि आपली गुरुवारची वेणी असते ना देवी आईची, थोडा वेळ का होईना केसांमध्ये घालून घ्यायची, तर थोडा वेळ घालून घेतलेली होती मीही. आणि आता ना खीर बनवायला घेतलेली आहे, तर भात शिजवायला टाकलेला होता, थोडा मिक्सरमध्ये भात करून घेते आणि त्याच्यात थोडंसं नॉर्मल 1 चमचा भरच गव्हाचं पीठ घालते आणि दूध वगैरे टाकते. अशा पद्धतीने मी खीर जी आहे ना ती आमच्या इकडे बनवतात, तर तशीच मी बनवत असते. नॉर्मली जरी शुक्रवारच्या दिवशी मी तशी खीर बनवते. मिक्सरमधून फिरवून घेतलेलं होतं आणि शेवची भाजी बनवलेली होती. इथे थोडा भात लावलेला होता आणि चपात्या केलेल्या होत्या. पटकन स्वयंपाक झाला म्हणजे कामही लवकर होतात आणि पोथी वगैरे वाचायची असली ना आपल्याला, तेवढाच आपण निवांत मनही लागतं आपलं.
आणि आता हिवाळ्या दिवसाचं लगेच अंधार होऊन जातं, त्यामुळे पटापट आवरलेलं बरं पडतं रात्रीच्या वेळेलाही. त्याच्यात दूध घातलेलं आहे, साखर घातलेली आहे, काजू बदाम वगैरे आणि थोडी वेलची घालणार आहे बारीक करून घेतलेली, मनुके घातलेले आहेत. आता 5-10 मिनटं खीर छान शिजेल, तोपर्यंत माझी पोथी वगैरे जी आहे ती वाचायला सुरुवात करून देईल मी आणि पोथी वाचून झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवेल. तर असे छोटे मोठे प्रसंगातून आपल्याला शिकायला मिळतं, जेणेकरून आपण थोडीफार काळजी जी आहे ती घेतली गेली पाहिजे आपल्यानेही, किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नसतं, म्हणजे आपलं लक्ष नसतं त्यावेळेस आपल्याकडून अशा काहीशा चुका ज्या आहेत त्या होत असतात. तर तो जो प्रसंग होता तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला चुकूनही होतं आपल्याकडून, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे दिव्याच्या बाबतीमध्ये. तर चला ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.